करिअर पॉइंट कोचिंग क्लासेसचा घृणास्पद चेहरा उघडकीस आला आहे. याच कोचिंग क्लासेसमधील शिक्षकांनी विद्यार्थिनींचे शारीरिक शोषण केल्याचा गंभीर आरोप आहे. शिक्षकांचा अनैतिक प्रकार विद्यार्थी किरण लोंढे याने पाहिला असता कुणाला सांगू नकोस म्हणून टॉर्चर करण्यात आले. त्यामुळे किरणने आत्महत्या केली असल्याचे सुसाईड नोटमध्ये नमूद केले आहे. मात्र 2 महिने उलटूनही आरोपींना अटक झालेली नाही. यामुळे किरणचे कुटुंबीय उपोषणाला बसले आहेत.
सद्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य आहे. परंतु या ब्रीदवाक्याचा अर्थ आहे की सज्जनांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि दुर्जनांचा नियंत्रण ठेवून त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी या ब्रीदवाक्यात महाराष्ट्र पोलिसांचा या ब्रीदवाक्याचा अर्थ असा आहे. परंतु इथे उलटं होत आहे. महाराष्ट्र पोलिसांवर दिवसेंदिवस जे जनतेचा रोष आहे ते वाढत चालला आहे. तसाच एक हिंगोलीतला प्रकार आहे. विद्यार्थ्याने आत्महत्या केली, परंतु आज 2 महिने उलटले, आरोपी अजून फरार आहेत. त्याच्या विरोधात विद्यार्थ्याच्या पालकांनी, आई वडिलांनी 8 दिवसापासून उपोषण केलेलं आहे. आरोपी अजून अटकेत नाहीत. या ठिकाणी मुलाचे आई वडील उपोषणाला बसलेले आहेत. दादा, काय सांगाल? 8 दिवसापासून आपण उपोषणाला बसलेले आहेत, तुमच्या काय प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आरोपीला आतापर्यंत अटक झालेलीच नाही. आम्ही आज आठवा दिवस आहे, 30 तारखेपासून उपोषणाला बसलेला आहे. आजचा आठवा दिवस आहे. आतापर्यंत कोणतीही पोलीस शासनानं किंवा जिल्हाधिकारी यांनी, SP साहेबांनी कोणतीही कारवाई केलेली नाही.
काय प्रकार होता, काय झालं होतं? मुलांनी आत्महत्या
मुलांनी त्या क्लासेसवर मुलीचे म्हणजे शिक्षकाचे हे होते, संबंध होते, शिक्षकांचे अनैतिक संबंध होते. ते मुलांना बघितल्यामुळे त्याला सारखं टॉर्चर करत राहत होते आणि ते एवढं 13 नोव्हेंबरला एवढं टॉर्चर केलं की त्याला सरळ आत्महत्येस प्रवृत्त केलं त्यांनी. तिथून जे तो याच्यातून निघाला ट्युशनमधून, तो सरळ आत्महत्येस तिकडे ट्रेन खालीच गेला. एवढं प्रवृत्त केलं त्यांनी. त्यांच्यावर आता अद्याप कोणतीही म्हणजे गुन्हा दाखल झाला, पण त्यांना अटक आतापर्यंत झालेलीच नाही.
निश्चितच क्लासमध्ये अनैतिक संबंध असल्याचे विद्यार्थ्यांनी पाहिले, त्यामुळे त्याला टॉर्चर करण्यात आलं आणि त्याला आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आले असं यांचा आरोप आहे. आपल्यासोबत विद्यार्थ्यांची बहीण सुद्धा आहे. ताई, काय सांगाल? तुम्ही उपोषणाला बसलेले आहे, तुमच्या काय मागण्या आहेत?
आमची प्रमुख मागणी आहे की जे क्लासेस आहेत त्याची क्लासेस त्या ज्या महिलेच्या ज्याच्या नावानं आहे क्लासेस तिला उचला. त्या शिक्षकाची बायको आहे ती आणि त्या बायकोला लेकरांना त्यांच्या उचला, म्हणजे ते येतील आरोपी.
आज आपल्याकडे पोलीस प्रशासनाचे अधिकारी आले होते, तुम्हाला काय आव्हान दिले, काय सूचना दिल्यात, काय म्हटले तुम्हाला?
ते काय म्हणणार आहेत, ते 8 दिवसांचा वेळ मागू लागले. पहिलेच 2 महिने झाले, तर अजून 8 दिवस. आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही इथून उठणार नाही.
सुसाईड नोट पण लिहून ठेवलेली असं पण सांगितलं झालेलं आहे. काय
हो, त्याने स्वतः सुसाईड नोट लिहिली, त्याला कोणी जबरदस्ती केली नाही, त्याने त्याच्या मनाने सुसाईड नोट लिहिलेली आहे.
त्यात काय उल्लेख केलेला आहे?
त्यात मी तीन शिक्षकांचे आणि त्या क्लासेसच्या मुलीचे संबंध मी पाहिले, त्यामुळे मला उन्हाळ्यापासून मला टॉर्चर करू लागले, पण मी जाऊ द्या जाऊ द्या म्हटलं. आणि आज 13 नोव्हेंबर रोजी आज मला एवढं टॉर्चर केलं की आत्महत्येशिवाय मला दुसरा कोणता पर्यायच नाही. आणि मी आज माझ्या मनाने नाही तर मला यांनी जबरदस्तीने हे आत्महत्या करायला लावले. माझं मत नाही आहे आत्महत्या करायचं, पण यांच्या म्हणण्यावर मी आत्महत्या करायला चाललो. यांनी मला आज खूप टॉर्चर केलंय, असे त्या आत्महत्या सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे त्याने.
आत्महत्या करणाऱ्याची आई पण या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे. पोटचा गोळा गेलेला आहे. ताई, काय सांगाल? मुलाने आत्महत्या केलेली आहे, तुम्ही मोठ्या प्रमाणात उपोषणाला बसलेल्या, तुमच्या काय मागण्या?
काहीच नाही. माझी मागणी एकच आहे, आरोपींना अटक करा, नाही तर मग घरच्यांना उचला. तोपर्यंत घरचे उचलत नाही, तोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. उपोषण चालूच ठेवणार आहे. इथं बळी गेला तरी चालेल एकेकाचा, पण तरी आम्ही इथून हलणारच नाही. ही एक माझी मागणी आहे. ते का लिहून ठेवलेलं आहे, ते खरं आहे, ते दुसऱ्याच्या सांगण्यावरून लिहिलेलं नाही आहे. तातडीने अटक करावी ही मागणी आहे आमची.
यापूर्वी पण पोलीस प्रशासनाचे अधिकारी आले होते, परंतु 8 दिवसाच्या नंतरही आपल्या या उपोषणाला काय पोलीस प्रशासनाच्या वतीने काय सांगण्यात आले? आजही पोलीस आले होते, आपल्याला काय सूचना आव्हान दिले?
8 दिवसापूर्वी पण आले होते आणि 8 दिवसापूर्वी पण त्यांनी 2 दिवसाचा वेळ मागितला होता. 2 दिवसाचा वेळ आम्ही म्हणजे थांबलो 2 दिवस उपोषणला, त्यांनी काहीच केलं नाही. नंतर 6 तारीख, 2 तारीख, 4 तारीख अशी वाढवत गेली त्यांच्या तारखा. त्यांनी आज पुन्हा 8 दिवसाचा वेळ मागितला. आम्ही म्हणलं जर 8 दिवसाचा तुम्हाला वेळ पाहिजे असेल आम्ही 8 दिवसाचा वेळ देतो, पण 8 दिवसाच्या नंतर आम्हाला दोघांना
आत्महत्याच करावं लागेल.
आत्महत्या करण्याचा परवानगी द्या, तुम्ही असं लेखी द्या, आम्ही उठतो. तुम्ही जर 8 दिवसात नाही त्याला पकडलं आरोपीला, पण त्यांना तो कोणताही तपासच करायचा नाही, तसा त्यांना कोणताही लेखी दिलेला नाही आणि कोणताही होकार भरलेला नाही.
परवानगी मागितली
परवानगी मागितली होती आम्ही दोघा जणांनी, आम्हा दोघा जणांना परवानगी द्या, आम्ही दोघं आत्मदहन करण्याची, पण त्यांनी काही परवानगी दिली नाही आणि त्यांना वेळ फक्त पाहिजे, परवानगी अशी लेखी देत नाही म्हणले.
तर निश्चितच या ठिकाणी त्यांचा पोटचा गोळा गमावलेला आहे. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या या शिक्षकांमुळे त्यांनी जे आहे आत्महत्या केलेली आहे. आणि या सर्व उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत हे आमचं उपोषण असंच चालू राहणार आहे. जर तुम्हाला 8 दिवसाचा वेळ हवा असेल तर आम्हाला स्वमरणाची परवानगी द्या तर आम्ही 8 दिवसाची तुम्हाला वेळ देऊ, परंतु पोलीस प्रशासनाच्या वतीने यांना असंही कुठलं लेखी देण्यात आले नाही. त्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकता, पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये असे अनेक प्रकार पाहावयास मिळतात. तसा हिंगोलीतला एक हा मोठा प्रकार आहे. पोलीस प्रशासनाची कुठेतरी इथे दिरंगाई होत असल्याचे या उपोषणकर्त्याच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. MDTV Raju Gawali, Hingoli.
Police प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोपीला अटक, आरोपीला अटक, आरोपीला अटक, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, आम्हाला न्याय.
प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोपीला अटक, आरोपीला अटक. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.